सालाबादप्रमाणे यावर्षी देखील आदिवासी सह्याद्री प्रतिष्ठान महाराज राज्य नवी मुंबई यांच्या वतीने जागतिक आदिवासी दिन दोन हजार पंचवीस मोठ्या उत्साहात साजरा केला. कोपरखैरणे ते वाशी दरम्यान आदिवासी समाजाच्या माध्यमातून एक भव्य आदिवासी सांस्कृतिक रॅली काढण्यात आली होती. या रॅलीत राज्याचे वनमंत्री आणि पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री लोकनेते नामदार गणेश नाईक यांच्यासह माजी खासदार डॉक्टर सजीव नाईक हे देखील सहभागी झाले होते. या प्रसंगी सर्व आदिवासी बांधवांना जागतिक आदिवासी दिनाच्या शुभेच्छा दिल्या. या रॅलीमध्ये मुंबई उपनगर, नवी मुंबई आणि इतर ग्रामीण भागातील तरुण तरुणींनी सादर केलेली पारंपरिक नृत्य, लोकगीते आणि कला प्रदर्शन हे विशेष आकर्षण ठरले. या निमित्ताने महाराष्ट्रातील आदिवासी समाजाची समृद्ध संस्कृती अनुभवता आली. डॉक्टर विलास गावरी यांचे आदिवासी समाज आजची आव्हाने आणि भविष्याची दिशा या विषयावरील प्रेरणादायी भाषण आणि परिसंवाद हेही कार्यक्रमाचे खास वैशिष्ट्य होते. या भाषणातून आदिवासी समाजाच्या सांस्कृतिक परंपरा, हक्क आणि एकतेचा संदेश देण्यात आला. याप्रसंगी आदिवासी समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार, क्रीडा क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या खेळाडूंचा सन्मान आणि समाजासाठी योगदान देणाऱ्या व्यक्तींचाही गौरव करण्यात आला. या प्रसंगी आदिवासी बांधवांना सजीव नाईक यांनी आश्वासित केले की त्यांच्या सर्व मागण्या व प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी, समाज बांधवांच्या विकासासाठी आणि हक्कांसाठी नाईक कुटुंब नेहमीच त्यांच्यासोबत खंबीरपणे उभे असेल. तसेच दरवर्षी आदिवासी दिन नवी मुंबईत साजरा होतो आणि या निमित्ताने भारताची संस्कृती, आदिवासींचे जनजीवन अधोरेखित होते. भारतवर्ष पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली आदिवासींना मान सन्मान मिळावा यासाठी आपल्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू संपूर्ण भारताचं व आदिवासी समाजाचं नेतृत्व करतात. तसेच महाराष्ट्रात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाखाली सर्व आदिवासी बंधू भगिनींना मान सन्मान, अधिकार देण्याचे काम होत आहे, याचा आनंद आहे, असेही ते म्हणाले. या कार्यक्रमाला आदिवासी सह्याद्री प्रतिष्ठानचे अध्यक्ष आणि माजी नगरसेवक रमेश डोळे, माजी नगरसेविका राजश्री कातकरी, माजी नगरसेविका जयश्रीताई, रंजनाताई वाडेकर, चंद्रकांत पांडे, डॉक्टर प्रफुल्ल विशे, डॉक्टर विलास गवारी, प्राचार्य संतोष भारमळ, विक्रीकर निरीक्षक विशाल पिंचड, जितेंद्र खाडे, सुरेश लाडके, विलास माळुंजे, Canara bank manager Ashok Supe, advocate Arun Shirsat, Meghmallar गृहसंकुलन अध्यक्ष तुषार नाईक, सामाजिक कार्यकर्ते विश्वास भारमळ, हिरामण भवारी, दत्तात्रय पोटे, जयंत मडके, दादाभाऊ भांगे, रमेश गावित, दशरथ गंभीरे, सुनील मोहिरे, हरिभाऊ उगळे, किसन बांबोडे, भिका आढळ, किसन गवारी, सूर्यकांत वयाळ, दगडू भागडे तसेच विविध सरकारी विभागांतील अधिकारी आणि सामाजिक संस्थांचे प्रतिनिधी उपस्थित होते.